Welcome to Zingat Flavours. आज आपण पाहणार आहोत आजीबाईचा बटवा. लहान मुलांना दात येताना बऱ्याच वेळेला ताप येतो, पोट बिघडते. अशा वेळेला साधारणतः 6 महिन्यापासून बाळाच्या हिरड्यांवर रोज मध चोळावे, दात व्यवस्थित येतात. या काळात पोट बिघडले असेल तर 2 चमचे बडीशेप 2 चमचे पाण्यात उकळून हा काढा 2 चमचे सकाळी आणि संध्याकाळी द्यावा. या बडीशेपच्या काढ्यामुळे बाळांना दूध पचते आणि भूक वाढते. टिप नंबर 2, डोळ्यांची शक्ती वाढवण्यासाठी 2 चमचे मधामध्ये गाजराचा रस मिसळून रोज हिवाळ्यात दिल्यास डोळ्यांना लाभदायक ठरते. टिप नंबर 3, घाव लवकर भरण्यासाठी काळे मीठ वाटून त्यात मध मिसळून त्याचा लेप जखमेवर लावल्यास जखम भरण्यास मदत होते. नंबर 4, शरीराला भाजले असेल तर त्या ठिकाणी कोबीची स्वच्छ धुतलेली पाने ठेवून त्यावर स्वच्छ कापडाने ती जखम बांधून ठेवावी. रोज त्या जखमेवरील कोबीचे पान आणि कापड बदलावे, जखम पटकन भरून येते. टिप नंबर 5, कुठल्याही प्रकारचे किडे चावल्यास त्यावर लगेचच मध लावावे. चावलेल्या ठिकाणी सूज येत नाही व वेदना कमी होतात. टिप नंबर 6, खूप उचक्या लागत असतील तर 1 चमचा साजूक तुपात 1 चमचा जिरे पूड घालून कालवून ठेवावे आणि उचक्या लागल्यावर चाटायला द्यावे. टिप नंबर 7, जिरे आणि धने समप्रमाणात एकत्र करून ठेवावे. हे मिश्रण रोज जेवणानंतर बडीशेपच्या ऐवजी खाल्ल्यास आम्लपित्तासारखे विकार बरे होतात. टिप नंबर 8, कडुलिंबाचे तेल पुढील प्रमाणे तयार करावे. कडुलिंबाच्या पानांचा पाणी घालून 100 ml ताजा रस काढावा. त्यात 25 ml तिळाचे तेल घालावे. मंद आचेवर ते झाकून उकळावे. साधारणतः अर्धा तासात त्यातील पाण्याचा अंश निघून जातो. उरलेले मिश्रण गार करून गाळावे. हे तेल घट्ट झाकणाच्या बाटलीत भरून ठेवल्यास वर्षभर सहज टिकते. जखमेवर हे लावल्यास ती लवकर बरी होते. बाळंतपणातल्या जखमा बऱ्या होण्याकरता देखील कडुलिंबाची पाने घातलेल्या गरम पाण्याच्या टबमध्ये रोज 15 मिनिटे बसावे. टिप नंबर 10, कानाच्या वेदनेने त्रस्त आहात तर घाबरण्यासारखे काही नाही. कांद्याचा रस काढून कापसाच्या मदतीने कानात 2 ते 3 थेंब टाका. काही वेळातच आराम मिळतो. नंबर 11, कफ किंवा खोकल्याचा त्रास होत असेल तर वेलची आणि सुंठ चूर्ण एकत्र करून त्यामध्ये मध घालून त्याचे दिवसभरात ठराविक वेळेत चाटण केल्याने तुमचा कफ आणि खोकला बरा होतो. टिप नंबर 12, शारीरिक वेदनांपासून मुक्ती मिळवण्यासाठी गरमागरम दुधात हळद मिसळून सेवन करा. या व्यतिरिक्त तेल आणि हळद गरम करून शरीरावर लावल्यानेही लाभ मिळतो.
नंबर 13, लसूण हे अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लामेटरी तत्वाने भरपूर औषध आहे, ज्याने उष्णताही प्राप्त होते. शारीरिक वेदनेत लसूण सर्वोत्तम विकल्प आहे. या व्यतिरिक्त कानात वेदना होत असल्यास लसणाच्या तेलाचे काही थेंब टाकल्याने आराम मिळतो. टिप नंबर 14, दातदुखीवर लवंग सर्वोत्तम उपाय आहे. भाजलेल्या लवंगेची पेस्ट किंवा लवंगेचे तेल कापसाने दाताला लावल्याने वेदनांपासून मुक्ती मिळते. टिप नंबर 15, दालचिनीमुळे महिलांना मासिक पाळी दरम्यान होणाऱ्या त्रासापासून मुक्ती मिळते. अधिक रक्तस्राव होत असल्यास दालचिनी लाभदायक ठरते. केवळ दालचिनी टाकून चहा बनवा किंवा तयार चहामध्ये दालचिनी पावडर टाकून सेवन करा. टिप नंबर 16, 3 फळांचा आयुर्वेदिक फॉर्म्युला म्हणजे त्रिफळा. पित्त पचवतो, विषारी पदार्थ काढून टाकतो आणि संतुलित करतो. झोपण्यापूर्वी त्रिफळा पावडर किंवा गोळ्या घेतल्यास तुमचे पचन चांगले राहील. टिप नंबर 17, जिऱ्याची फोडणी दिल्यावर आमटी, डाळ किंवा भाज्यांची चव आणखीनच वाढते. जिऱ्यामुळे पित्ताचा त्रास कमी होण्यास मदत होते. सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी जिऱ्याचे पाणी प्यायल्याने पचन संस्था सुधारते. टिप नंबर 18, काळी मिरी ही उष्ण असून शरीरासाठी आरोग्यवर्धक मानली जाते. काळ्या मिरीचा समावेश आहारात केल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. टिप नंबर 19, पावसाळ्यात आल्याचा चहा सर्वांनाच आवडतो. आल्याप्रमाणेच चहामध्ये गवती चहा आणि काळ्या मिरीचा समावेश केल्यास आरोग्यदायी मानले जाते. टिप नंबर 20, मूळव्याधामध्ये सूज कमी करण्यासाठी एका वेळी किमान 15 मिनिटे बर्फाचे पॅक किंवा कोल्ड कॉम्प्रेस लावा. मोठ्या वेदनादायक मूळव्याधासाठी कोल्ड कॉम्प्रेस हे वेदनांवर उपचार करण्यासाठी अत्यंत प्रभावी साधन असू शकते. टिप नंबर 21, मेथी दाणे रात्रभर पाण्यात भिजत ठेवा. सकाळी रिकाम्या पोटी 1 चमचा भिजवलेले मेथी दाणे मधात मिसळून खा. यामुळे पीसीओडीची समस्या दूर होईल आणि वजनही कमी होईल. टिप नंबर 22, नारळाच्या तेलात मजबूत दाहविरोधक गुणधर्म असतात, जे जळजळ आणि सूज कमी करू शकतात. त्यात वेदनाशामक म्हणजेच वेदना कमी करणारे गुणधर्म असतात, जे मूळव्याधांमुळे होणारी अस्वस्थता कमी करण्यास मदत करू शकतात. त्यात अँटीबॅक्टेरियल गुणधर्म देखील असतात, जे मूळव्याधांच्या लक्षणांमध्ये मदत करू शकतात. टिप नंबर 23, 4 ते 5 काळी मिरी बारीक करून 1 ग्लास गरम पाण्यात मिसळा आणि त्यात एक कापलेला लिंबू पिळा. सकाळी उठल्यानंतर रिकाम्या पोटी याचे सेवन केल्याने पोटात गॅस तयार होणे थांबते. टिप नंबर 24, धने पाण्यात उकळून त्या पाण्याने गुळण्या केल्याने अल्सर पासून आराम मिळतो.
टिप नंबर 25, सोयाबीन पौष्टिक असून त्यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते. या व्यतिरिक्त फायबर, प्रोटीन, आयर्न आणि कार्बोहायड्रेट्सचा उत्तम स्रोत आहे. टिप नंबर 26, कॅन्सरला टक्कर देणारे फळ म्हणजे संत्री. हे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. त्याच्या सेवनाने रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते आणि कॅन्सरच्या पेशी वाढण्यापासून आणि पसरण्यापासून रोखण्यासाठी देखील संत्री उपयोगी ठरते. यासाठी कर्करोगाच्या रुग्णांनी बरे होण्यासाठी संत्र्याचा रस जरूर प्यावा. याशिवाय द्राक्षे, लिंबू यांचेही सेवन करता येते. टिप नंबर 27, गरम पाण्याने स्नान केल्याने शरीराची रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. गरम पाणी कधीही डोक्यावरून घेऊ नये, त्यामुळे डोळे कमजोर होऊ शकतात. टिप नंबर 28, 90% आजार हे पोटातून होतात. पोटात गॅस, ॲसिडिटी, कब्ज नसला पाहिजे. पोट स्वच्छ तो आरोग्याचा राजा. टिप नंबर 29, रोज झोपण्यापूर्वी कोमट पाण्यात वेलची किंवा तिची पूड मिसळून ते पाणी प्यायल्याने झोपेत घोरण्याची समस्या दूर होऊ शकते. टिप नंबर 30, रोज काही वेळ नखे एकमेकांवर घासल्याने केस नेहमी काळे राहतात. टिप नंबर 31, दिवसा उजव्या कुशीवर झोपल्याने आणि रात्री डाव्या कुशीवर झोपल्याने थकव्यामुळे होणारा शारीरिक त्रास कमी होतो. टिप नंबर 32, शिजवलेले तांदूळ फ्रीजमध्ये ठेवून बरेच दिवस खाऊ नये, यामुळे अनेक शारीरिक व्याधी जडतात. टिप नंबर 33, उष्णतेमुळे चक्कर येणे, उलट्या होणे किंवा मायग्रेशनचा त्रास जाणवत असेल तर अर्धा ग्लास दुधात डिंक आणि साखर घालून सेवन करा. टिप नंबर 34, ज्या लोकांना उच्च रक्तदाबाची समस्या आहे त्यांनी बदामाचे सेवन करू नये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स आणि माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या झिंगाट फ्लेवर्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.